Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात रिक्षावाल्यांकडून प्रवाशांची लुबाडणूक, मीटर न वापरता मनमानी भाडे वसुली. जत शहरातील रस्त्यावर फिरणाऱ्या ऑटो रिक्षावाल्यांकडून प्रवाशांकडून सर्रासपणे मनमानी भाडे आकारले जात असून एकाही रिक्षामध्ये मीटरने भाडे घेतले जात नाही. त्यामुळे प्रवाशांना नाहक आर्थिक फटका बसत असून शासकीय यंत्रणांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. शहर शहरात बसस्थानक, हॉस्पिटल, बाजारपेठा व शाळा कॉलेज परिसरात दररोज हजारो प्रवासी रिक्षाने प्रवास करतात. मात्र शहरातील बहुतेक रिक्षा चालकांनी भाडे मीटर बंद करून ठेवले आहेत. थोड्या अंतरासाठी देखील तीस ते पन्नास रुपयांपर्यंत भाडे आकारले जात असून रात्रीच्या वेळी ही रक्कम आणखी वाढवली जाते. कोणत्याही प्रकारचा दर निश्चितीचा तक्ता न लावता रिक्षाचालक तुम्हाला हवे तर बसा, नको तर जा अशा प्रकारची अरेरावीची भाषा वापरत असल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. यामुळे विशेषतः विद्यार्थी, कामगार, महिलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक प्रशासन, वाहतूक पोलीस किंवा प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडून कोणतीही कारवाई केली जात नसल्यामुळे रिक्षा चालकांचे मनोबल वाढले असून प्रवाशांचे शोषण सुरूच आहे. शासनाचे दुर्लक्ष. शहरात वाहतूक नियंत्रणासाठी पुरेशी यंत्रणा असतानाही केवळ निरीक्षणाचा अभाव व राजकीय हस्तक्षेपामुळे कारवाई टाळली जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही केवळ आश्वासन दिले जाते, प्रत्यक्षात कोणतीही कार्यवाही होत नसल्याचे दिसून येते. नियमनाची मागणी. जत शहरातील रिक्षा सेवा अधिक पारदर्शक व प्रवाशांना परवडणारी व्हावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पुढाकार घेऊन मीटर लावणे बंधनकारक करावे, दर निश्चिती करावी, तसेच रिक्षा चालकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मोहिमा राबवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.